आता तुझं ऑपरेशन करतो. म्हणून भगवंताने महाराज आपली वाघ नखं जी आहेत ती वाघ नखं हिरण्यकश्यपच्या पोटात खुपसली आणि पोट टरटरा टरटरा चिऱ्या फाडायला सुरुवात केली महाराज. आणि मग ते फाडायला सुरुवात केली आणि मग सगळं फाडून झालं. नरसिंह स्वामींनी हिरण्यकश्यपूला महाराज गती दिली आणि ढकलून दिलं खाली महाराज त्याला. ढकलून दिल्यानंतर आता नरसिंह भगवान उठून उभे राहिले. राग आलेला आहे महाराज, राग आलाय आवेशामध्ये अशा प्रकारे राग, त्यांचा राग शांत होईना. मग राग शांत होईना म्हणून सगळ्या देवलोकांनी मिटिंग करून गणपती बाप्पाला पाठवलं राग शांत करण्याकरता. गणपती बाप्पा आले हिरण्यकश्यपूचा राग शांत करण्याकरता. हिरण्यकश्यपूचा राग शांत करण्याकरता गणपती बाप्पा आले आणि गणपती बाप्पा येऊन हिरण्यकश्यपूला पाहिल्याबरोबर गणपती बाप्पा घाबरले आणि ते परत निघून गेले. राग शांत करू शकले नाहीत. सगळ्या देवलोकांनी मिटिंग घेतली, म्हणले लक्ष्मीला पाठवूया, लक्ष्मी देवीला पाठवूया. म्हणून लक्ष्मी देवीला पाठवलं. लक्ष्मी देवी म्हणाली सगळ्या जगाला भारी, पण मॅडमच्या हरी ते काय करतात बघू, मी त्यांना आता शांत करते. लक्ष्मी देवी तिथं आली, पण हिरण्यकश्यपूचं रूप पाहिल्याबरोबर, उग्र रूप पाहिल्याबरोबर लक्ष्मी माताच घाबरली. ती परत आली. आमच्या नवऱ्याचा राग लय वेळा बघितला, पण असला राग कधी बघितला नाही म्हणे, मला राग शांत करता येत नाही. मग देवलोकांनी विचार केला, आता एक पर्याय आहे, आपण याच्याबाबत आपण प्रल्हादालाच सांगूया. प्रल्हादा करतात नरसिंह आले, म्हणून देवलोक प्रल्हादाकडे आले. प्रल्हादाला प्रार्थना केली, प्रल्हादा अरे तुझ्यामुळं भगवान नरसिंह प्रगट झाले, तेव्हा भगवान नरसिंहाचा राग शांत होण्याकरता काहीतरी कर. तेव्हा प्रल्हाद भगवंताच्या नामाचा जप करतोय महाराज. ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा असा प्रल्हाद जप करत करत उभारल्यानंतर महाराज भगवान नरसिंहाला प्रेम निर्माण झालं. महाराज एवढा छोटासा बाळ पण माझं नाव घेतोय, म्हणून नरसिंह भगवान प्रल्हादाकडे गेले आणि प्रल्हादाला नरसिंह भगवंताने उचलून घेतलं महाराज. पटापट मुके घेतले, पटापट मुके घेतले आणि आता आनंदाने नरसिंह भगवान नाचायला लागले. श्रीमन नारायण
नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
श्रीमन नारायण अशा प्रकारे प्रल्हादावर प्रेम केलं आणि प्रल्हादाला भगवान नरसिंह विचारतात, प्रल्हादा काय पाहिजे तुला सांग. प्रल्हाद म्हणाला, देवा तू प्राप्त झाल्यानंतर मला मागायची काही इच्छा नाही. नाही म्हणजे माझी इच्छा आहे तुला काय तर मागावं लागेल. तेव्हा प्रल्हादाने सांगितलं की असं कर, माझ्या बापानं तुझं नाव घेतलं नाही तेव्हा माझा बाप तुझा अपराधी आहे, माझ्या बापाला नरकात टाकू नकोस, माझ्या बापाला दुर्गतीला नेऊ नकोस, माझ्या बापाला सद्गतीला ने.
पिलू चेन जोडे, चेन जोडे.
असं प्रल्हादाने आणि भगवंताची प्रार्थना केली.
हा हा.
नरसिंह भगवंताने त्याप्रमाणे त्या हिरण्यकशिपूला सद्गती दिली. महाराज, अशा प्रकारची कथा येऊन आजच्या कथेचा समारोप होतो.